कसं वाटलं तुम्हाला नाटक?
हॅलो, मस्त, अप्रतिम छान झालं नाटक आणि सगळ्यांनी खूप छान काम केलंय. धमाल आली आणि नवीन एक्सपिरियन्स घेऊन आता आम्ही घरी जात आहोत. खूप छान आणि शुभेच्छा या संपूर्ण नाटकाच्या टीमला.
सुंदर सुंदर नाटक, खूप अ, चांगलं आहे. मला वाटतं दादा ताईंवर येणार प असं एक अ, क्वचितच नाटक आहे. खूप चांगलं नाटक आहे. रिलेशनशिप चांगली डेव्हलप केली आहे. लिखाणामध्ये स्मूथनेस आहे. मुळात त्यांच्या डेव्हलपमेंट खूप चांगली आहे आणि अवास्तव काही नाही आहे. एकदम पद्धतशीर मांडले, मोजकं मांडले, नीटनेटकं मांडले आणि सुंदर नाटक आहे. खूप मजा आली, मजा आली.
Yes sir, thank you.
खूप सुंदर नाटक होतं. भावा बहिणीचं त्यामध्ये खूप छान नातं खुलून दिसलं. खूप आम्हाला भरून आलेलं. खूप खूप सुंदर.
हो.
पुढील प्रयोगासाठी खूप खूप शुभेच्छा.
एकदम सुंदर नाटक आहे. आजकाल प्रत्येकाला कुटुंबात पाहण्यासारखं नाटक आहे आणि मुलींनी तर खास करून आवर्जून पाहावे असं असं नाटक आहे.
Thank you, thank you, thank you so much.
धन्यवाद.